पहिल्या श्रावण सोमवारी सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांच्या मंदिरात भाविकांची अलोट गर्दी दिसून आली.
श्रावण महिन्यातील पहिला सोमवार असल्यानं सोमवारी सोलापूरकरांनी मोठ्या भक्तिभावानं ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर मंदिरात दर्शनासाठी गर्दी केली. पहाटेपासूनच मंदिर परिसरात भाविकांची मोठी रांग लागलेली दिसून आली. श्रावण महिना हा भगवान शंकरांचा विशेष पूजनाचा महिना मानला जातो. त्यामुळं श्रावणातील प्रत्येक सोमवारी शिवमंदिरात भक्तांची विशेष गर्दी पाहायला मिळते. यंदा पहिल्या सोमवारी विशेष अभिषेक, रुद्राभिषेक, महाआरती आणि भजन कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. मंदिरात दर्शनासाठी महिला आणि पुरुषांसाठी स्वतंत्र रांग लावण्यात आली होती. मंदिर परिसरात असलेल्या सिद्धरामेश्वरांच्या योगसमाधीला विविध रंगीबेरंगी आकर्षक फुलांनी मेघडंबरी सजवण्यात आली असून ही सजावट सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे. सकाळी साडेआठ वाजता योगसमाधी इथं विधिवत पूजन करण्यात आलं. यावेळी ओम नमः शिवायचा जपनाम करण्यात येऊन हर हर महादेवचा जयघोष करण्यात आला. दरम्यान मंदिराचे पुजारी शिवशंकर हब्बू यांनी मंदिरातील धार्मिक विधींची माहिती दिली.
सोलापूरचं ग्रामदैवत श्री महाशिवयोगी सिद्धरामेश्वरांचा पवच परंपरागत पुजारी आहे. आज हिंदू धर्मातील पवित्र अशा श्रावण महिन्याचा प प्रथम सोमवार आज सं आज आहे आणि पहाटे साडेचार वाजल्यापासून धार्मिक विधींना सुरुवात हो झालेली आहे. पहाटे साडेचार वाजता गर्भमंदिरामध्ये काकड आरतीने सुरुवात झाली. त्यानंतर आत्ता साडेसात वाजता योग समाधीस रुद्राभिषेक, ओम नमः शिवाय महामंत्र व महाआरती संपन्न झाली. त्यानंतर आता गर्भमंदिरामध्ये रुद्राभिषेक, नामावळी, नामभजे व महाआरती संपन्न होते. त्यानंतर दोन्हीकडे आखी पूजा बांधल्या जातात. रात्री सायंकाळी पुन्हा आठ वाजता योग समाधीस रुद्राभिषेक, ओम नमः शिवाय महामंत्र व महाआरती संपन्न होते. रात्री दहा वाजता सिद्धरामेश्वरांची पालखी परिक्रमा गर्भमंदिरास व योग समाधीस संपन्न होते. त्यानंतर रात्री उशिरापर्यंत शेजारची होते.
दरम्यान योग समाधीला सोमनाथ पुंडलिक केंगनाळकर यांनी सजावटीची सेवा अर्पण केली. याबाबत निलेश केंगनाळकर यांनी अधिक माहिती दिली.
निलेश सोमनाथ केंगनाळकर माझं नाव. आज सोमवार, पहिला श्रावण सोमवारचं निमित्त आपलं फु यो मग विसरलं. पहिला पूजा आपल्या तर्फे झालेला आहे. सातशे ते आठशे किलो जो फुलं लागतात आणि चार दिवसाचं टाइम लागतंय पूर्ण सजावट करायला. पाच प्रकारचे विविध फुलं करतात. नऊ लोक, नऊ ते दहा लोक लागतात. पहाटे चार वाजेपर्यंत चाललेलं आहे. हो.
विविध धार्मिक कार्यक्रमांचा भक्तगणांनी लाभ घेतला. महिला, पुरुष, लहान मुलं आणि वृद्ध भाविकांनी दिवसभर दर्शनासाठी गर्दी केली. मंदिर प्रशासन आणि पोलीस विभागाकडून योग्य ती गर्दी नियंत्रण व्यवस्था देखील ठेवण्यात आली होती. सोलापूरकरांचा श्रावण सोमवारासंदर्भातील हा श्रद्धेचा उत्सव भक्तिभावानं पार पडला. मंदिर परिसरात या निमित्तानं भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं. मंदिर परिसरात प्रासादिक साहित्यांची दुकानं थाटण्यात आली होती. भक्तांसाठी दासोह इथं प्रसादाची व्यवस्था करण्यात आली होती.